You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
महाशिवरात्रीनिमित्त चौधरी परिवाराच्या वतीने भजन संध्या कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसी येथील बालाजीनगर येथे महाशिवरात्रीनिमित्त चौधरी परिवाराच्या वतीने भजन संध्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर भजन संध्येला महिला, पुरुष, बालकांसह भाविकांचा मोठा सहभाग होता. भगवान शंभू महादेवाची आराधना करत भव्य अशी पूजेची मांडणी करण्यात आली होती. शिवलिंग स्थापन, पूजा, आरती आणि रात्रभर भजन मोठ्या भक्तिभावाने संपन्न झाले. भजन संध्या कार्यक्रमाचे भजनी मंडळ गायक राजू महाराज कुंचेलीकर, शंकर महाराज डोणगावकर, व्यंकट पाटील, शिवानंद पाटील, ज्ञानेश्वर बैस, बिराजदार सर, गंगाबाई स्वामी, मृदक वादक शिवाजी पाटील कुराडे, हार्मोनियम वादक शिवानंद पाटील, मारोतराव कापसे, मारुती चौंडे, मनोहर होनशेटे आदींसह परिसरातील गायक, वादक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजक सिंधुताई वैजनाथराव चौधरी, नम्रताताई योगेश चौधरी यांनी केले होते. तर आरती, भजन संध्या आणि महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता झाली. प्रतिनिधी हनुमान चंदनकर, ATV news, Nanded.